नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यात आज मुसळधार पाऊस, छत्री रेनकोट घेऊनच बाहेर पडा. या जिल्ह्यांना IMDचा येलो अलर्ट. पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जवळील असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यभरात विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता IMDने वर्तवलेली आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तर पालघर, ठाणे, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड व विदर्भातील सर्व जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यात मध्यम ते हलक्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढली आहे. ही क्षेत्र आता वायव्य आणि लगतच्या मध्य बंगालच्या उपसागरावर ढगाळ कमी दाबाचे क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले आहे. त्यामुळे पुढील काही दिवस कोकण, गोव्याच्या बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज पुणे व सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर वर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पावसाची शक्यता असल्याने त्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तसेच नाशिक, पुणे, सातारा व कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर व क्षेत्रावर तर कोकणातील सर्व जिल्ह्यात याचप्रमाणे नाशिक व सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाट विभागावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे येथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यासह घाटमाथा परिसरात अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुण्यात आणि साताऱ्यातील जिल्ह्यातील घाटमाथ्यावर आज अतिवृष्टीचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.